नमस्कार मंडळी, तर आज आपण खुसखुशीत करंजीसाठी पीठ कसं मळायचं ते पाहणार आहोत. तर इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि दाबून वरपर्यंत भरून जर म्हटलं तर 2 ग्लास, तर तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही बनवून घेऊ शकता. तर 1 ग्लास झालेला आहे आणि हा दुसरा ग्लास. तर आपण जे सारण बनवलेलं आहे तेवढ्या सारणासाठी एवढा मैदा अगदी पुरेसा होतो. आता इथं फुल भरून 2 ग्लास मैदा घेतल्याच्या नंतर हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळी मैदा चाळल्याशिवाय वापरायचं नाही, जाळ्या वगैरे किडे असतात त्यामुळे. आता हा मैदा चाळून घेऊया. इथं आपण मैदा चाळून घेतल्यानंतर चुटकीभर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हा जे मैदा आहे ते मिक्स करून घ्यायचा आहे. 1 ग्लासला 6 चमचे तेल आपण वापरलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, खूप पण गरम करायचं नाही जेणेकरून पीठ असं जळल्यासारखं होईल. ते मीठ मिक्स करून घेतले पिठामध्ये. आता हे तेल पण बऱ्यापैकी गरम करून घेतले, हे पिठामध्ये टाकायचं आणि सर्व पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण जास्त झालं तरी करंज्या जे आहेत ते असे हात लागताच तुटतात, कमी पडलं तर एकदम कडक अशा होतात, त्यामुळे मोयन परफेक्ट टाकणं गरजेचं आहे. आता हे चमच्याने हे बघा मिक्स करून घेतल्यानंतर हाताने मिक्स केले का तर एक ना एक पिठाला मिक्स व्हावं. पिठाचा परफेक्ट मुटका झालेला आहे. आता 1 ग्लास पाणी घेतले, थोडंसं थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला एकदम घट्टसर असं हा पीठ तयार करायचं आहे, का तर सैलसर केलं तर करंज्या फुटल्या जातात किंवा मग त्या लाटेपर्यंत किंवा भरेपर्यंत व्यवस्थित राहत नाही. त्या घट असेल ना तर मग करंजी भरताना सुद्धा त्रास होत नाही किंवा ते असं थोडं चिकटलं नाही की लगेच करंजी व्यवस्थित पॅकच होत नाही, त्यामुळे पीठ व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता इथं थोडंसं थोडंसं पाणी टाकून घट्टसर हा पिठाचा गोळा आपल्याला तयार करून ठेवायचा आहे, म्हणजे घ्यायचा आहे. आणि ह्या पिठाचा गोळा जास्त वेळ ठेवायचा नाही, तर 5-1 मिनिटच ठेवायचा आहे, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचा नाही, नाही तर पीठ जर जास्त मुरलं तर मग जेव्हा आपण करंजी भरतो ना तेव्हा परेशानी होते. आता हा पिठाचा गोळा बघा एकदम घट्टसर असा आपला तयार झालेला आहे. आता याला तेल वगैरे किंवा तूप वगैरे बिलकुल काही लावायची गरज नाही. 5 मिनिट झाकून ठेवूया आणि झाकून ठेवल्यानंतर बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला हा पिठाचा गोळा तयार झाला आहे. आणि लाटण्याने अशी छान पातळ पारी लाटून घ्यायची, म्हणजे करंजी जी आहे ते खुसखुशीत अशी होते. आता करंजीच्या साच्यामध्ये हा ठेवून घ्यायचा, अर्धा इंच साच्याच्या बाहेर गेला पाहिजे आणि थोडंसं पाण्याचं बोट लावून घ्यायचं, म्हणजे करंजी व्यवस्थित अशी चिकटली जाते, म्हणजे मध्ये मध्ये फुटणार नाही. किंवा जरा जर हवा लागली त्याला फॅनखाली ठेवल्यावर तर आपोआप करंजी जी आहे ती पलटी होतात किंवा उलतात. आता याच्यामध्ये सारण भरून घेतल्यानंतर हवं तेवढं भरून घ्यायचं आहे, कडेला बिलकुल गेलं नाही पाहिजे, म्हणजे आपली करंजी फुटत नाही. आता हे व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचं बोट मी साईडनं लावून घेतले, म्हणजे जास्त वेळ जर हवेला ठेवत असाल तर त्याच्यावर कपडा एखादा कॉटनचा ठेवून घ्यायचा, म्हणजे तळताना करंज्या फुटत नाहीत. आता हे बघा हलक्या हाताने एक्स्ट्राचा भाग काढून घ्यायचा आहे. एकदम सुरेख आणि मस्त एकसारख्या ह्या साच्याने करंज्या होतात. अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. लो फ्लेमवर आपल्याला या करंज्या